हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. So welcome to my new vlog. तर मंडळी, आजपर्यंत मी भरपूर व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर केलेत. डाएट प्लॅन असतील, एक्सरसाइजेस असतील आणि तुमचं भरभरून प्रेम पाहून खरंच मला खूप आनंद होत आहे. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तुमचे मनापासून आभार आणि खूप खूप मला चांगलं वाटतंय की तुम्ही इतकं छान प्रेम दाखवताय माझ्या व्हिडिओजला, त्यासाठी तुमचे खूप आभार. आणि याचबरोबर यापुढे देखील तुमचा सपोर्ट असाच राहू दे, असंच आपल्या चॅनलला भरपूर प्रेम द्या. आणि आपले 90K subscribers complete झालेले आहेत, त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे खूप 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 आभार. Thank you so much तुमच्या सगळ्यांना. तर आजचा व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक बेस्ट असा परमनंट वेट लॉससाठीचा कस्टमाइज डाएट प्लॅन शेअर करणार आहे, जो तुम्हाला फॉलो करायचा आहे पूर्ण 30 दिवसांसाठी. संपूर्ण महिनाभराचा हा डाएट प्लॅन असणार आहे. अगदी आपल्या महाराष्ट्रीयन सगळ्या इंडियन रेसिपीज आहेत आणि फॉलो करायला अगदी सोपा असा हा डाएट प्लॅन आहे. आज मी तुम्हाला खूप साधा, सोपा आणि पोटभरीचा असा आहार सांगणार आहे, असा डाएट प्लॅन सांगणार आहे जो तुम्हाला फॉलो करून 10 किलो वजन तुमचं अगदी घर बसल्या कमी करता येणार आहे. आपलं हे चॅलेंज असणार आहे 30 दिवसांसाठीचं, 30 दिवसांचा हा आहार प्लॅन आहे. तर हे चॅलेंज जर घेण्यासाठी तुम्ही तयार असाल तर आत्ताच कमेंटमध्ये लिहा चॅलेंज ॲक्सेप्टेड. मग हे चॅलेंज जर तुम्ही ॲक्सेप्ट केलं तर 30व्या दिवशी तुमचं 8 ते 10 किलो वजन अगदी परमनंट वेट लॉस झालेलं असणार आहे. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो मला असा की वेटच फक्त लॉस होईल, म्हणजे वजनच फक्त कमी होईल की चरबीसुद्धा कमी होईल, इंच लॉस होईल का? तर हो, या डाएट प्लॅनमधून तुमच्या पोटाची चरबी देखील कमी होणार आहे आणि वजन देखील कमी होणार आहे. दोनही तुमचं या एकाच डाएट प्लॅनमधून कमी होणार आहे. त्यामुळे आजपासूनच सुरुवात करा, अजिबात उशीर न करता लगेचच आपला डाएट प्लॅन काय आहे ते जाणून घेऊयात. तर आपली सुरुवात नेहमीच असते मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंकपासून. तर पाहूयात आपलं सगळ्यात बेस्ट असं एक मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक जे तुम्हाला घ्यायचं आहे सकाळी 7 ते 8च्या दरम्यान. ज्यावेळी तुम्ही उठता, उठल्या उठल्या सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला ब्रश वगैरे केला तरी चालणार आहे, नाही केला तरी देखील चालणार आहे. हे डिटॉक्स ड्रिंक आहे ते असणार आहे जिरा वॉटर. हो, जिऱ्याचं पाणी इतकं बेनिफिशियल असतं आपल्या वेट लॉस जर्नीसाठी, जे तुम्हाला माहीतसुद्धा नसेल कदाचित. बऱ्याच जणांनी ट्राय केलेलं आहे, भरपूर चांगले रिझल्ट मिळतात या वेट लॉस डिटॉक्स ड्रिंकमधून. तर याच्यासाठी तुम्हाला रात्रभर 1 चमचा जिरं 1 ग्लास पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावरती ते गरम करून तुम्हाला प्यायचं आहे. याच्यामुळे तुमचं पचन सुधारतं, तुमचं जे शुगर लेवल असते, ब्लड शुगर लेवल कंट्रोल करतं, याचबरोबर तुमची चरबी कमी करण्यासाठी मदत करतं.
जिऱ्याचं पाणी जे आहे ते तुम्हाला फॅट बर्निंगसाठी खूप जास्त मदत करतं, कारण याच्यामध्ये भरपूर चांगल्या प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात जे तुमच्या पोटाची चरबी कमी करण्यासाठी तुम्हाला मदत करतात. हो, यासोबतच याच्यामध्ये तुमचं पचन सुधारतं, म्हणजे गॅसेस, ॲसिडिटी, ब्लॉटिंग, इन्फ्लामेशनचे सगळे प्रॉब्लेम तुमचे दूर होतात जिऱ्याच्या पाण्यामुळे. याचबरोबर हे तुमच्या संपूर्ण शरीराला डिटॉक्स करत असतं, संपूर्ण शरीरातली घाण बाहेर काढून टाकत असतं, त्यामुळे त्वचेतला निरोगी देखील ठेवतं. म्हणजे तुमची त्वचा जी आहे, स्किन आहे, ती निरोगी ठेवतं. याचा अर्थ याच्यावरती पूर्ण पोट चांगलं साफ झाल्यामुळे पिंपल्सचे समस्या तुम्हाला जाणवणार नाहीत, तुमच्या त्वचा जी आहे ती ग्लो करेल, चेहऱ्यावरची चमक टिकून राहते. तर हे जिऱ्याचं पाणी इतकं बेस्ट आहे तुम्हाला संपूर्ण तुमच्या ओव्हरऑल जीवनशैलीसाठी, संपूर्ण तुमच्या बॉडीला डिटॉक्स करण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी देखील. नंतर तुम्हाला करायचा आहे नाश्ता. आता तुम्ही व्यायाम वगैरे करत असाल तर व्यायाम वगैरे करून घ्यायचा एक तासभर, त्यानंतर तुम्ही नाश्ता करू शकता. आता व्यायाम तुम्ही किती वेळ करता त्यानुसार. त्यानंतर तुम्हाला नाश्ता घ्यायचा आहे. 9 वाजेपर्यंत तुमचा नाश्ता झाला पाहिजे. नाश्त्यामध्ये तुम्ही काय घेऊ शकता ते पाहूया. तर नाश्त्यामध्ये तुम्ही घेऊ शकता ओट्सचा उपमा. आता ओट्सचा उपमा किंवा पोहे कसे बनवायचे आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे रेसिपी, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, जाऊन तुम्ही ती चेक करा. अगदी 2 मिनिटात बनणारा हा नाश्ता आहे. तुम्ही कितीही गडबडीत असाल, धावपळीत असाल तरी हा नाश्ता तुम्ही करून जाऊ शकता, अजिबात नाश्ता स्किप करण्याची गरज नाही आहे. तर हा नाश्ता इतका सोपा असतो, तो तुम्ही घेऊ शकता. किंवा मग तुम्ही 2 अंडी खायची आहेत, प्रोटीननी भरपूर असा नाश्ता आहे हा देखील. अंड्यामध्ये तुम्हाला पिवळा भाग जो असतो तो काढायचा आहे आणि ते 2 अंडी तुम्ही खावा किंवा त्या 2 अंड्याचं एक व्हाईटचं तुम्हाला ऑमलेट बनवायचं आहे. यासोबत या दोन्हीतला एक कोणता तरी नाश्ता सोबत तुम्हाला नाश्त्यानंतर 1 कप ग्रीन टी तुम्हाला डेली घ्यायचीच आहे 30 दिवसही. ठीक आहे, हा सिंपल असा तुमचा नाश्ता आहे. याच्यामध्ये अजून काही ऑप्शन्स तुम्ही हेल्दी असतील, तुम्हाला माहीत असतील तर ते तुम्ही ॲड करू शकता आणि ते तुम्ही ब्रेकफास्टमध्ये घेऊ शकता. या संपूर्ण आहारामध्ये तुम्हाला ऑइल कमी खायचं आहे, साखर अजिबात खायची नाही आहे, या छोट्या छोट्या गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. फास्ट फूड, जंक फूड यासारख्या गोष्टी अजिबात खायच्या नाहीत. बाकी मग तुम्ही नॉर्मल तुमचा आहार घ्यायचा आहे. ब्रेकफास्ट तुम्ही जे हेल्दी असतील तेच घ्यायचे, तेल कमी खायचं आहे. यानंतर तुम्हाला मिड मॉर्निंगला जर भूक लागली, दुपारच्या आधी, दुपारच्या आणि सकाळच्या नाश्त्याच्या मध्ये जर तुम्हाला थोडीशी भूक लागली तर तुम्ही कोणतंही एक फळ खाऊ शकता, जसं की सफरचंद झाला, पेरू झाला किंवा कोणतंही तुमच्या आवडीचं पपई असेल, जे तुमच्या इथं अवेलेबल होईल ते कोणतंही सीझनल फ्रूट तुम्ही मिड मॉर्निंगला घेऊ शकता भूक लागली तर. एक फ्रूट घ्यायचा आहे संपूर्ण. किंवा या व्यतिरिक्त जर तुम्हाला फ्रूट नसेल खायचं, अगदी थोडंसं काहीतरी खायचं असेल तर तुम्ही 5 ते 7 बदाम आणि 2 अक्रोड खाऊ शकता यावेळी.
नंतर तुम्हाला 1 ते 2च्या दरम्यान करायचं आहे दुपारचं जेवण, लंच करायचा आहे तुमचा. लंच अगदी आपला पोटभरीचा, फायबरयुक्त, प्रोटीनयुक्त असा चांगला लंच तुम्ही घ्यायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एखादी भाकरी घ्यायची आहे. जर तुम्हाला चपाती आवडत असेल तर एखाद वेळी तुम्ही फुलका देखील घेऊ शकता चपातीचा, किंवा भाकरी घ्या, फुलका भाकरी, फुलक्याच्या साईजची भाकरी देखील असावी. तुम्ही 1 ते 2 भाकरी इथे खाऊ शकता, फुलका देखील 1 ते 2 खाऊ शकता, पण छोट्या छोट्या साईजचा असले तर. मोठ्या साईजची जर तुम्ही बनवत असाल तर एकच खायची, नाही तर तुम्ही सांगाल मॅडमनी सांगितले 2 म्हणून मग मी मोठ्या मोठ्या 2 चपात्या खाल्ल्या तर अजिबात वजन कमी होणार नाही. त्यामुळे अगदी छोट्या छोट्या साईजच्या तुम्ही 2 खाऊ शकता फुलके. मग ते ज्वारीचे असतील, बाजरीचे असतील, नाचणीचे असतील किंवा गव्हाचे, कोणतेही घ्या. त्याच्यासोबत तुम्ही कोणतीही भाजी घ्या, जी तुमच्या इथं सीझनल भाजी असेल ती कोणतीही भाजी घ्या, पालेभाजी घ्या, सोबत एखादी वाटी डाळ घेऊ शकता. आणि सॅलड घ्यायचं आहे भरपूर तुम्हाला. सॅलडमध्ये काकडी, गाजर, टोमॅटो या 3 गोष्टी जरी असल्या तरी भरपूर आहेत. चांगलं फायबर तुम्हाला एवढ्याच 3 गोष्टींमधून मिळतं आणि तुम्हाला जास्त काळासाठी पोट भरल्यासारखं वाटतं. आणि हे सॅलडच तुम्हाला जास्त खायचं आहे जेणेकरून तुम्हाला दुसऱ्या फुलक्याची सुद्धा गरज पडणार नाही. एका फुलक्यामध्येच तुमचं आरामात पोट भरून जाईल आणि अजूनच लवकर तुम्हाला वजन कमी करायला मदत होईल. संध्याकाळच्या वेळी जर तुम्हाला पुन्हा भूक लागली तर संध्याकाळच्या वेळी बऱ्याचदा आपल्याला भूक लागतेच, खाण्याची काही ना काहीतरी इच्छा होतेच, तर मग यावेळी तुम्ही काय खाऊ शकता, तर स्प्राउट्सचं सॅलड खाऊ शकता. ठीक आहे. स्प्राउट्स म्हणजे तुम्ही मूग, मटकी, चवळी कशाचंही सॅलड खावा, राजमा वगैरे, हरभरा, पांढरा, काळा, कोणतंही सॅलड तुम्ही बनवून थोडंसं खायचं आहे 10-20 ग्रॅम. कारण मग यावेळी जर तुम्ही सॅलड खाल्लं ना तर मग रात्रीच्या वेळी तुम्हाला लवकर भूक नाही लागणार, मग तुमच्याकडून रात्री लेट जेवण केलं जाईल. तर असं होऊ द्यायचं नाही आहे, कारण रात्री आपल्याला लेट जेवायचं नाही आहे. त्यामुळे संध्याकाळच्या वेळी शक्यतो तुम्ही फक्त ग्रीन टी घ्या, त्याच्यासोबत सीड मिक्सचा 1 चमचा खाऊ शकता किंवा मग नॉर्मल जे मुरमुरे असतात त्याची भेळ खाऊ शकता. अशा हलक्या हलक्या गोष्टी खावा. पण अगदीच खूपच भूक लागल्यासारखं वाटलं तर एखाद वेळी तुम्ही हे स्प्राउटचं सॅलड घ्या. ग्रीन टी तर तुम्हाला घ्यायचीच आहे. बाकी मग स्नॅक्स तुम्ही जे हलके असतील आणि खूप लाईट असतील असे कोणतेही स्नॅक्स तुम्ही खाऊ शकता. कारण रात्रीचं जेवण आपल्याला 7 वाजेपर्यंत करायचं आहे, मग जेवणाच्या टायमिंगला देखील आपल्याला भूक शिल्लक असली पाहिजे. जेवणाच्या आणि झोपण्याच्या दरम्यान तुम्हाला 3 तासाचा गॅप ठेवायचा आहे. 8 शेवट तुमचं मिनिमम असू शकतं, पण 8पेक्षा जास्त लेट तुम्हाला रात्रीच्या जेवणाला करायचं नाही, कारण आपल्याला पोटाची चरबी कमी करायची, बेली फॅट्स कमी करायचेत, तर जेवण आपलं रात्रीचं लवकर असावं, जेणेकरून रात्री झोपल्यानंतर आपल्या शरीरामध्ये आपल्या पोटाच्या बाजूला कमरेभोवती चरबी तयार होणार नाही, याची दक्षता आपल्याला वेळोवेळी घ्यायची आहे. अगदी दुपारच्या जेवणानंतर देखील तुम्ही थोडंसं शतपावली करा, 100-200 पावलं घरातल्या घरात चाला. लगेचच जेवण झाल्या झाल्या पडलंय, लगेच सोफ्यावरती जाऊन आपण झोपलोय असं अजिबात करू नका, मग पोटाची चरबी वाढेल, कमी होणार नाही. त्यामुळे प्रत्येक मीलनंतर, प्रत्येक जेवणानंतर 100 ते 200 पावलं तरी तुम्ही किमान घरातल्या घरात चालली पाहिजेत. यानंतर रात्रीचं जेवण तुम्हाला 7 वाजता करायचं आहे. जेवणामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे सूप. टोमॅटो सूपची रेसिपी इथे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करते. अगदी 2 मिनिटात बनणारं हे सूप आहे. अगदी हे रोज जरी सूप घेतलं ना तरी तुमचं आरामात इतकं फास्ट वेट लॉस होईल ना, 2 ते 4 दिवसातच तुमच्या लक्षात येईल की रात्रीच्या वेळी हे सूप घेतल्यानंतर तुमचं वजन अगदी झटपट कमी होत आहे. कारण गरम गरम मस्त सूप पिलं ना, एक छोटासा बाउल जरी तुम्ही पिला तरी तुमचं चांगलं पोट भरतं. अजिबात तुम्हाला रात्री काहीही दुसरं खाण्याची गरज पडत नाही, एवढं छान त्यानं पोट भरतं आणि चव तर अगदी लाजवाब असते. बनवायचं कसं ते तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये शेअर करते. तर हे सूप बनवण्यासाठी तुम्हाला इथे टोमॅटो आणि गाजर घ्यायचा आहे. 2 टोमॅटो घ्यायचे छोटे छोटे. गाजर मी इथे अर्धच वापरले, तुम्ही अख्खं गाजर वापरलं तरी देखील चालणार आहे. हे संपूर्ण तुम्हाला शिजवून घ्यायचं आहे. यानंतर शिजवल्यानंतर मिक्सरला अजिबात न गाळता तुम्हाला बारीक त्याची प्युरी करून घ्यायची आहे. मी हे न गाळताच पिणार आहे कारण मला त्याच्यातले सगळे सत्व, जीवनसत्व जे आहेत ते हवे आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, काळं मीठ टाका किंवा जे पिंक सॉल्ट असतं ते टाका. त्याच्यामध्ये तुम्ही काही मसाले ॲड करा, जसं की मी इथे काळं मीठ टाकलेलं आहे, ब्लॅक पेपर पावडर टाकली आहे, लाल मिरची पावडर टाकली आहे तिखटपणासाठी. इथे मी कलरची वापरली आहे, तुम्हाला थोडं जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही एक्स्ट्रा ॲड करू शकता, कारण ब्लॅक पेपरने ऑलरेडी इथे तिखटपणा येतो. सोबत इथे आपण लसूण घातलेला आहे, कोथिंबीरीचे जे स्टेम्स असतात ते घातलेत वेगळ्या छान टेस्टसाठी. हे संपूर्ण उकळवून घ्यायचं आहे. थिकनेस तुम्ही पाणी ॲड करून तुमच्या गरजेनुसार तुम्हाला जेवढं पातळ हवं आहे तेवढं करा आणि मस्तपैकी हा संपूर्ण सूपचा बाउल तुम्हाला एन्जॉय करायचा आहे रात्रीच्या डिनरमध्ये. आता रोजच सूप घ्यावं असं काही नाही, कधी कधी आपल्याला खूप कडाक्याची भूक लागते, मग सूप नको असतं. कमी भूक असेल त्यावेळी तुम्ही सूप घ्या आणि जेव्हा थोडीशी जास्त भूक असेल त्यावेळी पुन्हा एकदा तुम्ही एखादा फुलका घेऊ शकता, एखादी पालेभाजी घ्या किंवा कोणतीही घरात बनणारी एक भाजी, फुलका आणि सॅलड एवढं तुम्ही रात्रीच्या वेळी नक्की घेऊ शकता. रात्रीच्या वेळी ग्लुटन फ्री जेवण घ्यायचंय. तुम्हाला चपाती रात्रीच्या वेळी घेऊ नका, रात्रीच्या वेळी तुम्ही भाकरी घ्या, अगदी मस्त ज्वारीची टेस्टी भाकरी लागते. भाकरी घ्या, भाजी घ्या आणि सोबत सॅलड घ्या. हा आहार देखील तुम्ही नक्कीच घेऊ शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला खायचं काही नाहीये तर पांढरा भात रात्रीच्या वेळी अजिबात खायचा नाहीये. भात तुम्हाला खायचाच असेल तर तुम्ही दुपारच्या वेळी ब्राऊन राईस खावा. ब्राऊन राईस पण जर तुम्ही भाकरी खाणार असाल तर भात खायचा नाही, भात खाणार असाल तर भाकरी खायची नाही, या पद्धतीने. तर याच्यामध्ये या डाएट प्लॅनमध्ये तर भात मी कुठेच सांगितलं नाहीये. तुम्ही महिनाभर जर भात अजिबात खाल्ला नाही ना, कसलाच पांढरा किंवा ब्राऊन, तर तुमचं वजन अगदी झपाट्यास कमी होऊ शकतं. त्यामुळे या डाएट प्लॅनमध्ये भात नाहीये, त्यामुळे हा डाएट प्लॅन जर तुम्ही फॉलो केला तुमचं 10 किलो 100% परमनंट वेट लॉस होणार आहे. हा क्विक वेट लॉसचा डाएट प्लॅन अजिबात नाहीये, परमनंट वेट लॉसचा डाएट प्लॅन आहे. त्यामुळे याने तुमचं परमनंट 10 किलो वजन कमी होणार आहे, जे तुमचं हिट बॅक करणार नाही. पण यानंतर देखील तुम्हाला कोणत्याही पद्धतीचा तुम्ही डाएट प्लॅन फॉलो करा, नंतर तुम्ही जर सात्विक आणि संतुलित आहार जर घेतला नाही तर तुमचं वजन पुन्हा वाढतं. त्यामुळे नॉर्मल आहार आपला जो रोजचा असतो तो ठेवला तर अजिबात वजन वाढणार नाही आहे, हिटबॅक करणार नाही आहे. रूल्स असतात आपले दिवसभराचे, ते व्यवस्थित फॉलो करा, नक्की तुमचं वजन झटपट कमी होईल हा संपूर्ण डाएट प्लॅन फॉलो करून. दररोज तुम्हाला भरपूर पाणी प्यायचं आहे, पोटभर खायचं आहे पण जड खायचं नाही आहे. व्यायाम तुम्हाला नियमित थोडा थोडा जमत असेल, अर्धा तास 45 मिनिट, तर थोडा थोडा व्यायाम तुम्हाला दररोज करायचा आहे. गोड पदार्थ, फास्ट फूड, जंक फूड, बाहेरचं अन्न, तेलकट, तुपट किंवा पॅकेज फूड यासारख्या गोष्टी सगळ्या तुम्हाला खाणं टाळायचं आहे. कधीतरी थोडंसं आपण खातो ते ठीक आहे, पण दररोज दररोज खायचं नाही आहे, त्या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. वजन कमी करणं म्हणजे स्वतःवर बंधन घालणं नाही, तर स्मार्ट खाण्याची एक सवय आहे आणि ही सवय जर आपण आपल्या शरीराला लावली तर आपली जीवनशैली संपूर्ण संतुलित आणि आयुर्वेदिक हेल्दी बनून जाते. म्हणूनच हा डाएट प्लॅन तुम्ही देखील नक्की फॉलो करा. रात्री जर झोपण्याच्या आधी कोणतं ड्रिंक घ्यायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, किंवा ग्रीन टी देखील घेऊ शकता. कॅमोमाईल टी देखील अगदी बेस्ट आहे बेड टाईम ड्रिंकसाठी, ज्यामुळे कॅमोमाईल टीमुळे देखील आपलं बऱ्यापैकी चांगलं स्ट्रेस रिलीफ होते, बॉडी झोप चांगली लागते, पचन चांगलं होतं, मेटाबॉलिझम बूस्ट होतं. त्यामुळे कोणत्याही पद्धतीचं बेड टाईम ड्रिंक तुम्ही रात्रीच्या झोपण्याच्या आधी तुम्ही नक्की घेऊ शकता. हा संपूर्ण आहार प्लॅन तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हे 30 दिवसांचं चॅलेंज घ्यायला कोण कोण तयार आहे त्यांनी देखील कमेंटमध्ये लिहा चॅलेंज एक्सेप्टेड. तर मंडळी, आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला तितकाच आवडला असेल अशी आशा करते. नेहमीप्रमाणे जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की हक्काने करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच कंटेंटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करूया. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. Bye friends.